महाराष्ट्राची किनारपट्टी रिकामी जागा म्हणून ओळखली जाते. आपलं उत्तर आहे ऑप्शन 3, कोकण किनारा म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्राची किनारपट्टी कोकण किनारा म्हणून ओळखली जाते. हे चारही पर्याय किनारपट्टीचे नाव आहे. बघूया आपण कोणत्या किनारपट्टीचे काय नाव आहे. तर ओडिसाच्या किनारपट्टीला काय म्हणून ओळखल्या जाते? तर आपलं उत्तर आहे उत्कल किनारा. ओडिसाची किनारपट्टी उत्कल किनारा म्हणून ओळखली जाते. तर केरळची किनारपट्टी काय म्हणून ओळखल्या जाते? मलबार म्हणून ओळखल्या जाते केरळची किनारपट्टी. आणि कर्नाटकची किनारपट्टी कारवार म्हणून ओळखल्या जाते. हे सुद्धा लक्षात घ्या. आपण हे नकाशामध्ये बघूया. गुजरातच्या किनारपट्टीला काय म्हणतात? काठियावाड. हे लक्षातच राहू द्या. गुजरातच्या किनारपट्टीला काठियावाड म्हणतात. तर महाराष्ट्राच्या किनारपट्टीला काय म्हणतात? कोकण. आणि कर्नाटकच्या किनारपट्टीला कारवार. मग केरळच्या किनारपट्टीला मलबार. आणि इकडे तमिळनाडूच्या किनारपट्टीला काय म्हणतात? कोरोमंडल. हे सुद्धा लक्षात राहू द्या. कोरोमंडल तमिळनाडूच्या किनारपट्टीला म्हणतात. मग ओडिसाच्या किनारपट्टीला उत्कल म्हणतात. हे आपण बघितलं होतं. या प्रकारे किनारपट्टीचे नाव लक्षातच राहू द्या. गुजरातच्या किनारपट्टीला काठियावाड म्हणतात, तर महाराष्ट्राच्या कोकण, कर्नाटकच्या कारवार म्हणतात, तर केरळच्या मलबार आणि तमिळनाडूचा कोरोमंडल आणि उत्कल ओडिसाच्या किनारपट्टीला म्हणतात. या प्रकारे लक्षात राहू द्या. आपल्याला जोड्या लावामध्ये किंवा वन लाईनरमध्ये या प्रकारचे क्वेश्चन विचारले जाऊ शकते. समोर बघूया आपण.